साधारण मागच्या दहा वर्षांपासून पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार असल्याची चर्चा सुरू आहे. नुकतंच विमानतळ बाधित सात गावातल्या लोकांशी चर्चा करण्याची जबाबदारी पुण्याच्या उपजिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली आहे. तसंच बाधित गावामधल्या जमिनीवरती एम I D सीचे शिक्के मारण्याचे आदेशही देण्यात आले. दुसरीकडे संबंधित गावांनीही विमानतळाला जागा देणार नाही अशी घेतलेली भूमिका आजही कायम ठेवली आहे. त्यामुळं पुरंदर विमानतळावरून सरकार विरुद्ध बाधित गावकरी हा जुना वाद आता पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तीन मेला विमानतळाच्या जागेचं ड्रोन सर्वेक्षण करायला गेलेल्या अधिकाऱ्यांना गावकऱ्यांनी जोरदार विरोध केला. हा वाद इतका उफाळला की पोलिसांनी गावकऱ्यांवरती लाठीचार्ज केला. त्यात अनेक जण जखमी झाले तर एका महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोपही करण्यात आला. पण पुरंदर विमानतळाचा नेमका वाद आहे काय? विमानतळाला ग्रामस्थ का विरोध करताय? सरकारनं त्यावर काय तोडगे काढले? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. खेडमधल्या चाकणचं विमानतळ रद्द झाल्यानंतर राज्य सरकारनं दोन हजार सोळाला पुरंदर विमानतळाची घोषणा केली. या विमानतळासाठी पुरंदरमधील वनपुरी, एखतपूर, उदाचीवाडी, मुंजवडी, खानवडी, कुंभारवळण, पारगाव या सात गावांमधील दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. मात्र त्याला संबंधित गावातील नागरिकांनी कडाडून विरोध केला आहे. त्यानंतर सत्ता बदल झाल्यानंतर महाविकास आघाडीनं या विमानतळाची जागा बदलली, पण त्याला संरक्षण विभागानं परवानगी नाकारली. महाविकास आघाडीनंतर आलेल्या महायुती सरकारनं पुन्हा विमानतळ हे पूर्वीच्या जागेत होईल असं जाहीर केलं. त्यानुसार या गावामध्ये भूसंपादनाच्या कामाला वेग आलाय. या विमानतळासाठी पारगावची नऊशे बहात्तर हेक्टर, खानवडीतून चारशे एक्कावन्न हेक्टर, कुंभारवळणमधली तीनशे एक्केचाळीस हेक्टर, वनपुरीतली तीनशे तीस हेक्टर, उदाचीवाडीमधून दोनशे चाळीस हेक्टर, एखतपूरची दोनशे चौदा हेक्टर आणि मुंजवडीची एकशे बावीस हेक्टर जमीन संपादित होणार आहे. या जमिनीचे सर्वे क्रमांक जाहीर करून सरकारने त्यांचे व्यवहार होणार नसल्याचं जाहीर केलंय. पूर्वी भूसंपादनाची प्रक्रिया महाराष्ट्र राज्य विमानतळ विकास कंपनीकडून म्हणजेच एम ए डी सीकडून होत होती. आता हा प्रकल्प एम I D सीकडे सोपवण्यात आलाय. त्यानुसार संबंधित जमिनींवरती एम I D सीकडून शिक्के मारण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी एम I D सीकडून या गावातील जमिनीच्या सर्वेचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र त्याला या गावातल्या लोकांनी कडाडून विरोध केलाय. आमच्या गावात विमानतळ नको अशी भूमिका घेऊन ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाला निवेदनं दिली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विमानतळ नियोजित जागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यानुसार महिनाभरापूर्वी अधिसूचना काढून भूसंपादनासाठी ड्रोनद्वारे सर्वेक्षण सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयानुसार प्रशासनाकडूनही भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आक्रमक पावलं उचलल्याचं आता दिसून येतंय. त्यातूनच नागरिक आणि प्रशासनामध्ये तीन मेला मोठा वाद झाला. प्रशासनाकडून भूसंपादनासाठी ड्रोनद्वारे सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यानुसार एखतपूरमधील जमिनीचा दोन मेला सर्वे करण्यात आला. त्यावेळी ग्रामस्थांनी ड्रोन पाडत सर्वेला विरोध केला. मात्र प्रशासनाकडून ते काम पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी होणारा विरोध पाहून प्रशासनाकडून पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह कुंभारवळण येथील जमिनीच्या सर्वेचा निर्णय घेण्यात आला. मात्र कुंभारवळणच्या गावकऱ्यांनी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरती बैलगाड्या उभ्या करत भूसंपादनाला विरोध केला. त्यांचा विरोध झुगारून प्रशासन गावात पोहोचलं. त्यावेळी तिथं दगडफेकीचा प्रकार घडला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी लाठीमार आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. त्यात आंदोलकांसह पोलीसही जखमी झाले. तर या वादामध्ये एका ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाल्याच्याही बातम्या आल्या. पोलीस आणि नागरिकांमध्ये झालेल्या या वादातून या गावांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर प्रशासनाकडून सहा ग्रामस्थांना अटक करण्यात आली असून सुमारे तीनशे जणांच्या विरोधामध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटकेतील नागरिकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थांनी सासवड पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं. या प्रकारानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी भूसंपादनाला तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. आम्हाला विमानतळ नको अशी इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे. त्यासाठी गावातील नागरिकांनी आतापर्यंत अनेक बैठका घेऊन तसे प्रस्ताव मंजूर केले आहेत. आताचा वाद झाला त्या कुंभारवळण आणि खानवडी गावामध्ये गेल्या महिन्यामध्ये संभ्रम दूर करण्याबाबत अधिकारी आणि ग्रामस्थांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र त्याकडं दोन्ही गावातील नागरिकांनी पाठ फिरवली. त्यावेळी कुंभारवळणच्या सरपंचांनी ग्रामपंचायतीच्या विरोधाच्या ठरावाची प्रत अधिकाऱ्यांना दिली. त्यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की कुंभारवळण येथील शेतकऱ्यांच्या अनेक बैठका झाल्या आहेत. प्रत्येक वेळी शेतकऱ्यांनी विमानतळासाठी जमीन देण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. हा निर्णय प्रत्येक गावातल्या नागरिकांचा आहे. पण हा विरोध आहे का? तर विमानतळासाठी विरोध असल्याचं पहिलं कारण म्हणजे बागायती जमिनी. या प्रकल्पासाठी एकूण दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमीन संपादित होणार आहे. त्यात दहा टक्के नॉन ॲग्रिकल्चर, चारशे एकाहत्तर हेक्टर जिरायती क्षेत्र, तर दोन हजार दोनशे पस्तीस हेक्टर एवढं क्षेत्र बागायती असल्याची नोंद आहे. असं असतानाही प्रशासनाकडून या सर्व क्षेत्रांवरती एम I D सीचा शिक्का मारून ही जमीन बळजबरीनं घेतली जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांचा आहे. या भागामध्ये सीताफळ, अंजीर आणि वाटाण्यासारखी पिकं मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जातात. या फळ उत्पादकांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही कौतुक केलंय. आता ही जमीन आमच्याकडून घेतली तर आमच्या भावी पिढीनं कुठं जायचं असा प्रश्नही स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळेच सरकारनं कितीही मोबदला दिला तरी आमच्या बागायती जमिनी विमानतळासाठी देणार नाही अशी भूमिका इथल्या गावकऱ्यांची आहे. या विमानतळाला विरोध असण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्योगपतींच्या घशात जमिनी घालण्याचा आरोप. या विमानतळाच्या कामासाठी पाच हजार कोटींची गरज लागणार असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र सरकारकडे तेवढे पैसे नसल्यानं हा खर्च करण्यासाठी आपण तयार असल्याचं पत्र अदानी ग्रुपकडून राज्य सरकारला देण्यात आलंय. त्यामुळं या विमानतळाच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी उद्योगपतींच्या घशात घालण्यात येणार असल्याची भावना तीव्र होऊ लागली आहे. विमानतळाच्या विरोधामध्ये पारगाव मेमाणे इथं मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सातही गावातील शेतकऱ्यांची निर्धार सभा झाली होती. त्यावेळी माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील यांनी काही आरोपही केले होते. ते म्हणाले, पुरंदर तालुक्यात होणारे नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं नाही. आताच्या केंद्र आणि राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या विकासाचं काही देणं घेणं नाही. एम I D सीच्या माध्यमातून जमिनी ताब्यात घ्यायच्या, त्यानंतर त्या अंबानी अदानी अशा उद्योगपतींच्या घशात घालायच्या. एकदा जमीन गेल्यावर आपल्याला कुणीही विचारणार नाही. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत विमानतळ प्रकल्प होऊ देणार नाही. तरीही सरकार प्रकल्प करणार असेल तर तो आमच्या प्रेतावर जरूर करावा, असा इशाराही कोळसे पाटील यांनी दिला होता. या विमानतळाला विरोध असण्याचं तिसरं कारण म्हणजे मोबदला. विमानतळाच्या जमिनीच्या मोबदल्यावरून आतापर्यंत अनेक पर्यायांची चाचपणी करण्यात आली. त्यात जमिनीचा मोबदला एकरकमी देणं, निर्वाह भत्त्यासाठी विकसित भूखंडाचा परतावा देणं, जमिनीच्या बदल्यामध्ये पर्यायी जमीन देणं, जमीन मालकाला भागीदार करून घेण्याबाबतही विचार झाले. आता मात्र सरकारकडून विमानतळ बाधित शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या चारपट मोबदला देणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. याबाबत अधिकाऱ्यांकडून या गावामधलं भूसंपादन भूसंपादन कायदा दोन हजार तेरा नुसार होणार असून त्यात चारपट मोबदला देणार आहे. तसंच मोबदला दिल्यानंतर कोणाचंही पुनर्वसन होणार नाही असं ग्रामस्थांना स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. यामुळे या गावामध्ये रेडी रेकनरच्या दरावर नाराजी असल्याची चर्चा आहे. सध्या येथील जमिनींच्या रेडी रेकनरनुसार प्रति एकरचा दर पंधरा लाख रुपयांच्या आसपास आहे. त्यामुळं खऱ्या बाधितांकडून सरकार चारपट मोबदल्यानुसार सुमारे साठ लाख रुपये प्रति एकर दरानं जमिनी घेणार. तसंच यापूर्वीच्या अनेक प्रकल्पातील बाधितांची अवस्था पाहता तोही वेळेवर मिळण्याची अपेक्षा नाही. या स्थितीमध्ये आसपासच्या गावातील अनेक शेतकऱ्यांनी सध्याच्या बाजारभावानं जमिनी विकल्यात. त्यांच्या जमिनींना ऐंशी लाख ते एक कोटी रुपये एकरी दर मिळालाय. यातून बाधितांमध्ये नाराजी असल्याचंच बोललं जातंय. मात्र संबंधित सात गावातल्या नागरिकांनी यावर कधीही भाष्य केलं नाही. त्यांनी फक्त आम्हाला विमानतळासाठी जागा द्यायचीच नाही अशी भूमिका घेतली आणि त्यावर ते आजपर्यंत ठाम असल्याचं दिसून येतंय. तीन मेला झालेल्या वादानंतर या सात गावांना ठाकरे गटानं जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या भागातील ग्रामस्थांशी संवाद साधला. ते म्हणाले, झालेल्या प्रकाराबाबत मुख्यमंत्री, राज्यपाल न्याय देतील, नाही दिला तर आपण रस्त्यावर उतरू, आता कायदेशीर लढाई लढू.
कारण बागायती जमिनींवरती प्रकल्प होत नसतात. बागायती जमिनी सरकारला घेता येणार नाही. या तांत्रिक मुद्द्यावर आपण लढू. विमानतळासाठी संपादित करण्यात येणारी पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायती आहे. त्यावर एम I D सीचे शिक्के मारणं हे योग्य नाही. या टोळीचा पर्दाफाश करणार आहे. इथून बारामती फक्त साठ किलोमीटर आहे. त्यामुळे सरकारनं तेथील विमानतळाचं विस्तारीकरण करावं. आतापर्यंत झालं तेवढं पुरेसं आहे. यापुढे इथल्या शेतकऱ्यांना त्रास नको अशी भूमिका दानवे यांनी मांडली. दरम्यान राज्य शासनाने प्रकल्प बाधित गावांमधील भूसंपादनाबाबत सर्वे नंबर, गट नंबर शेतकऱ्यांच्या नावाने प्रसिद्ध केले आहेत. या सात गावातील क्षेत्र औद्योगिक क्षेत्र घोषित केल्याने जमिनीवरील खरेदी विक्रीच्या व्यवहारांना बंदी घातली आहे. त्यामुळं येथील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. दुसरीकडे सरकारकडून वेळोवेळी हा प्रकल्प मार्गी लावणार असल्याचा निर्धार व्यक्त केला जातोय. त्यात आता झालेला लाठीचार्ज आणि आंदोलनं या विरोधाची धग आणखी वाढणार का हा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं, पुरंदरमध्ये हे आंतरराष्ट्रीय विमानतळ होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.